गेले दहा वर्ष झाले या ठिकाणी भाजपचं सरकार आलेलं आहे. ज्यावेळेस हे सरकार आलं त्यावेळेस त्यांनी आपल्याला काय आश्वासनं दिले होते याची आपल्या सर्वांना आठवण आहे. त्यांनी अनेक आश्वासनं दिले होते. आपल्या प्रत्येकाच्या खात्यामध्ये पंधरा पंधरा लाख रुपये जमा करण्याचं आश्वासन दिलं होतं. या तरुणांना दोन कोटी नोकरी देण्याचं आश्वासन दिलं होतं. या ठिकाणी डिझेल पेट्रोलचे भाव कमी करण्याचं आश्वासन दिलं होतं. असे अनेक प्रकारचे आश्वासनं दिले होते. मित्रांनो, त्यातलं एकही आश्वासन या ठिकाणी पूर्ण या सरकारनं केलेलं नाही. मित्रांनो, एवढंच नाहीये तर मला वाटतं यांनी नोकऱ्या तर दिल्या नाही, पण शेकडो यांनी नोटबंदी केली. नोटबंदीमध्ये शेकडो कंपन्या बंद झाल्या आणि त्या ठिकाणी हजारो नाही करो आपले लाखो लोकांच्या युवकांच्या नोकऱ्या या ठिकाणी गेल्या, परंतु नवीन नोकऱ्या कुणालाही मिळाल्या नाही.